असं आणि आता जे चालू आहे असं वाटतंय का तुम्हाला? जे
काय त्याच्यात विशेष तुम्हाला काय वाटतं? आता एवढे मराठा समाजाचे नवोदित नेते जे आहेत म्हणून जरांगे, त्याने तर तिथले असलेले जे आहेत महसूल आयुक्त, SP, collector सगळ्यांना म्हटलं भाडखाऊ आहे तुम्ही. आलं नाही का, वाचलं नाही का, ऐकलं नाही का तुम्ही, का परत ढोंग करता तुम्ही पण?
नाही ऐकलं ना सर,
आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्र्यांना, अजितदादांना, फडणवीसला, छगन भुजबळला आईवरून शिव्या दिल्या, ऐकल्या की नाही सगळ्यांनी? मग आता एवढे मोठे नेते काय ते आई बहिणीवरून शिव्या देत आहेत मुख्यमंत्र्यांपर्यंत, तर बाकीच्यांचं काय घेऊन बसलं? आता एक नवीन संस्कृती महाराष्ट्रामध्ये उदयाला येत आहे
शिवीगाळ करण्याची,
असंच म्हणायचं ना.
ते तुमच्यावर तर सतत म्हणजे एकेरी उल्लेख करणं किंवा तुम्हाला टार्गेट करणं हे सध्या आजही सुरूच आहे.
त्याची ते संस्कृती आहे ती. आणि तो नेता आहे आता मोठा, तो तिथेच झोपणार आणि तिथून सांगणार की हे करा, हे झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, ते झालं पाहिजे, नाही तर परत उपोषण, ताबडतोब आम्ही धावाधाव होणार. काय चाललंय काय? आणि काय दुकानं बंद करा, त्या गाड्या जाळा, हे काय बनाना रिपब्लिक आहे काय? काय टोळ्यांचं राज्य आहे काय? काही देशांना जाणून असं आहे की जी टोळी जी आहे प्रमुख दादागिरी करते तिचं राज्य चालतं तिथे, त्या बनाना रिपब्लिक. हे बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार अस्तित्वात आलेलं लोकशाहीचं महाराष्ट्र राज्य आहे. ते मंत्र्यांनीसुद्धा आणि पोलिसांनीसुद्धा हे दाखवून दिलं पाहिजे, कायद्याच्यापेक्षा कोणी मोठा नाही. आणि कायदा जर कोणी हातात घेत असेल तर पोलिसांनी त्याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. तो लहान नेता ना मोठा नेता ना या समाजाचा ना त्या समाजाचा हा काही मुद्दा येत नाही.
4 दिवसानंतर पुन्हा पाणी घेतलं, म्हणजे जागा ज्या आहेत ते एका प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेसच मिळालेलं आहे, भाजपकडे उमेदवार सक्षम नव्हता असं.
मला काय माहिती नाही, ते भाजपला विचारायला पाहिजे की त्यांच्याकडे कोण कोण उमेदवार आहेत आणि त्यांनी ते का केलं, कोणासाठी केलं, कशासाठी केलं आहे. आणि एक आहे ना की अशोक चव्हाणसारखा एक मोठा कार्यकर्ता, नेता जो माजी मुख्यमंत्री राहिलेला आहे, ज्याचा होल्ड आहे अनेक मतदारसंघावर, ते जर स्वतःचा पक्ष सोडून जर BJPमध्ये आले तर त्यांना त्यांचा तो सन्मान करणं हे सुद्धा BJPचं काम होतं, त्याप्रमाणे त्यांनी ते केलं आहे.
साहेब, राणे भास्कर जाधव राडा
पण ठीक आहे, आता दोघांनी जे आहे काय शाब्दिक लढाई लढावी, परंतु शाब्दिक लढाईमध्ये सुद्धा थोडं सांभाळून बोलावं. काय जे जाधव जे आहेत ते नारायणराव राणे आणि त्यांच्या कुटुंबाला वाटेल ते काय बोलायला लागले तर ते सुद्धा मग त्याला आरेला कार्य उत्तर देणारच. तर ते जे जाधव म्हणून आहे भास्कर जाधव, त्याने सुद्धा स्वतःला कंट्रोल करायला पाहिजे ना.
सर, तुमचं आयुष्य राज.